अशाच या कार्यक्रम या ठिकाणी धापेवाडा या ठिकाणी झेंडा चौका झेंडावाला बाबा शिवाजी चौक या धापेवाडा या ठिकाणी एक लोक कलावंताचा भव्य मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि या कडा या मेळाव्यामध्ये सकाळपासून निदान एकशे नऊ मंडळ या ठिकाणी कार्यक्रमात सहभागी झाले होते. अशातच आपल्या इथे या मंडळाचे काही अधिकारी आहे, तर या अधिकाऱ्यांना आपण विचारूया या संदर्भामध्ये की ही कुठली संकल्पना आहे. तर सर, आपलं नाव काय?
बाबाराव दुपारे.
बरं, आपण या धापेवाडा या शहरामध्ये या नगरीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन जे केलं तर याचा उद्देश नेमका काय असावा?
उद्देश म्हणजे आपला एकच उद्देश आहे, ज्ञानगंगा लोककला संस्था धापेवाडा आणि जनहित लोककला सेवा संस्था महिला धापेवाडा यांच्या उद्देशाने, यांच्या संयुक्त विद्यमानाने हा धापेवाडा गावामध्ये पंढरीचं एक देवस्थान मोठं आहे या गावामध्ये आणि जवळपास या क्षेत्रामध्ये धापेवाडा क्षेत्रामध्ये मला वाटते जवळपास पंधरा ते वीस मंडळ आहे आणि आजूबाजूचे जे मंडळ आहे म्हणजे हे तीर्थक्षेत्र आहे म्हणून आपण हे जागा निवडलेली आहे. आणि या मेळाव्याचा मागचा पाठीमागचा उद्देश म्हणजे की आजच्या तारखेपर्यंत हे मेळावे पुष्कळ लोकांनी संस्थेने घेतलेले आहे, पण जवळपास मी या माझा या दहावा मेळावा आहे आणि या मेळाव्यामधून मला या कलाकारांना मार्गदर्शन सातत्यानं माझं या दहाव्या मेळाव्यामध्ये माझं सातत्यानं यांना कलाकारांसाठी मार्गदर्शन करत आहोत.
बिलकुल, आज घडीला या ठिकाणी या धापेवाड्यामध्ये किमान दहा मंडळ आहेत असं आपण सांगतात, पण माझ्या ऐकावात आलं आहे की एकशे नऊ मंडळी या ठिकाणी नोंद केली आहे. तर असे कुठले मन मंडळ जे बाहेरचे आले याबद्दल काही सांगू शकता? कुठले कुठले आले?
या गावचे कमीत कमी पंधरा मंडळ या गावचे धापेवाड्याचे होते आणि या परिसरातले कमीत कमी पंधरा वीस मंडळ या परिसरातले म्हणजे धापेवाड्याच्या आजूबाजूचं तीर्थक्षेत्र आहे. जवळपास आदासा असो, ब्रह्मपुरी असो, सिलोरी असो, वाढोणा असो, निडगाव असो, बोरगाव असो, परसोडी असो, या क्षेत्र कळमेश्वर असो, या सावनेर आणि कळमेश्वर विधानसभा क्षेत्रामधले जवळपास निदान नाही तर पन्नास मंडळ इथे सादर झाले आहे. आणि या यानंतरचे मंडळ काटोलचे, काही नागपूरवरनं आले होते, काही नरखेडवरनं आले होते, काही काटोलवरनं आले होते, काही रामटेकवरनं सुद्धा आलेले होते आमच्या या मेळाव्यामध्ये. आणि त्या मेळाव्यामध्ये एकच उद्देश की इथल्याला लांबवरून जे मंडळ येतात त्यांना कुठे ना कुठं आपल्या कलेचा कुठेतरी एक भाव मिळाला पाहिजे आणि सन्मानाचं त्यांना एक चिन्ह म्हणून त्यांना आम्ही एक प्रमाणपत्र देतो आणि तेच प्रमाणपत्र शासनाच्या दरबारी आमच्या संस्थेचं जायला पाहिजे, हेच आमचा एक महत्त्वाचा एक उद्देश होता.
बिलकुल, आपण हे मेळावे भरवतात आणि या कार्य या कलाकार मंडळांना काहीतरी एक मानधन आपल्या शासनाच्या तर्फे आपण मिळवण्याचा प्रयत्न करतात असं ऐकवत आहे. तर याविषयी तुम्ही काय सांगाल? येणाऱ्या काळामध्ये आपण यांच्यासाठी काय करणार?
भविष्यात येणाऱ्या काळामध्ये आम्ही शासनाकडे भरपूर साऱ्या योजना आहे शासनाच्या. या शासनाच्या योजनामध्ये काही भारत सरकारचा सुद्धा केंद्र शासनाचा पण योजना आहे आणि आज या कलाकारांना बिचारांना काहीच माहिती नाही आहे की केंद्र शासनाच्या काय योजना आहे, महाराष्ट्र शासनाच्या काय योजना आहे, संस्थेला काय योजना आहे, अशा भरपूर साऱ्या योजना आहे. आणि म्हणून आम्ही या संस्थ आमच्या जनहित लोककला संस्थेच्या माध्यमातून आम्ही लोकांना ह्या पूर्ण शासनाच्या ज्या काही योजना आहे त्या कलाकारापर्यंत पोहोचवायचं काम करतो. आणि यानंतर शासनाच्या जे दरबारी आहे आम्ही दोन मेळावे सुद्धा आम्ही काढले होते तिथे, त्यामध्ये
जो दोन मोर्चे के मेळावे
मोर्चे मोर्चे सॉरी मोर्चे
हां, आपण मोर्चे काढले होते आणि हां, त्या पुढे काय?
त्या मोर्चामध्ये आम्ही शासनाला विविध मागण्या मागितल्या आहे आणि जवळपास मला वाटते आमचे मुनगंटीवार साहेब सांस्कृतिक मंत्री महाराष्ट्र शासन मुंबई यांनी जवळपास अशा आमच्या सोळा मागण्या होत्या आणि सोळा पा मागण्यापैकी जवळपास पाच ते सहा मागण्या पूर्ण केलेल्या आहे. सतत मी माझ्या संस्थेच्या वतीने मुंबईला जातो, दिल्लीला पण जातो, काय ज्या काही योजना आहे त्या माझ्या कलाकारापर्यंत पोहोचवतो आहे.
बिलकुल. आणि हे कलाकार कुठल्या कुठल्या क्षेत्राचे असतात आणि जे कुठली कला निखळ भजन किंवा कीर्तन इत याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे मंडळ येतात का?
मंडळ सर्वच येतात साहेब, कारण भजन आहे, ढाका आहे, कीर्तन आहे, शाहिरी आहे, गोंधळ आहे, अशा जवळपास चौसष्ट कला आहे. या शासनाच्या योजनामध्ये चौसष्ट कला मोडल्या जाते आणि या चौसष्ट कला जे आहे या कलाकारांना आजपर्यंतही माहिती नाही आहे. म्हणून आम्ही या मेळाव्याच्या माध्यमातून कलाकारापर्यंत ह्या योजना त्यांच्यापर्यंत कशा पोहोचवता येईल, बस एक आमच्या संस्थेचा एकच धाडस आहे.
बिलकुल, आपण एक अधिकारी आणि या क- संस्थेचे एक संस्थापक अध्यक्ष म्हणा किंवा कार्यकर्ता साधारण असे म्हणून आपण आपली माहिती सांगितली. या ठिकाणी एखादा काही कलाकार आहेत की ज्याने आपली कला सादर केली, अशातले कोण आहेत जे? सर, आपलं नाव काय?
माझं नाव सुनील ढाट आहे.
अ, आपण कुठल्या क- कला सादर करतात?
मी शायरीमधून कला सादर करतो.
अच्छा, अ, तुमचा म्हणजे हा शायरी किती वर्षापासून हा?
माझा पंचवीस वर्षापासून सुरुवात आहे आणि या कलेच्या माध्यमातून हे जे लोककला <coughs> वलन वन लोककलावंताचा मेळावा या धापेवाडा नगरीमध्ये स्थापन आयोजित केलेला आहे. निशाताई खडसे आणि बाबारावजी दुफारे यांच्या उपस्थितीत कलाकारांना आपल्याला काय मानधन मिळतील याबाबत माहिती देऊन त्यांच्यापर्यंत शासनाची माहिती पोहोचवण्याचं काम आम्ही करतो. आम्हाला एवढं माहिती आहे की शासनामधून मेलेल्या माणसालासुद्धा मानधन चालू झालेलं आहे, पण यांच्यापर्यंत माहिती पोहोचली नाही. त्याच्यातून आपल्याला मार्गदर्शन करून त्यांच्यापर्यंत कलेची माहिती देऊन आपल्याला शासनाकडून जे मानधन मिळणार मिळणं मिळते आणि मिळणार आहे ते यांनापर्यंत यांच्यापर्यंत कसं पोहोचवायचं आहे, यांना कशी माहिती द्यायची आहे, या लोककलावंताच्या मेळाव्यातून आम्ही यांना सादर केलं.
बरं, मृतकाला मानधन पोहोचतं हे श- कुणाची गलथ गलथानपणा आहे आपण सांगू इच्छितो तुमच्या शंका?
आणि शंका तर सर असं आहे, या ठिकाणी सगळ्या कलावंताला माहिती असायला पाहिजे आणि शासनाकडून कोणत्या कोणत्या योजना आपल्यापर्यंत येणार आहे आणि आपल्यापर्यंत लागू होणार आहे, त्या माध्यमातून यांना कोणीच माहिती देत नाही. त्या आमच्या जनहित लोककला सेवा मंडळ धापेवाडा यांच्यामार्फत यांच्यापर्यंत आम्ही हे संस्था पोहोचवण्याचं काम करतो.
बिलकुल, फार फार धन्यवाद. आपण एक कलाकार आहे आणि कलाकाराच्या विषयी जे आपण अ, जे दुसरी माहिती आपण अ, जास्त या ठिकाणी अ, सन्माननीय, आपलं नाव काय सर?
योग योगराज दुफारे.
अ, सर, आपण आपली कुठली स- कला सादर करताय?
शाहीर, मी शायरीची कला सादर.
बरं, या कलाकार अ, तुम्ही आयुष्यामध्ये
जे कलेचे सादरण सादरी सादरीकरण आहे करावं आणि त्यानुसार त्या संस्थेमार्फत प्रमाणपत्र.
एक पुरुष म्हणून एक कलाकार आहेत आणि बहुतेक, अ, सर्वांना या ठिकाणी महिला सुद्धा हे दर्शवा आपल्या कॅमेरामॅन आपण कृपया या महिला या कलाकार आहेत, हे काही पदाधिकारी आहेत, आपण जाणून घेऊ यांच्या पदाका पदा आज या कार्यक्रमाची रूपरेखा कशी आखली आणि आपल्याला मेहनत घ्यायला लागली. आपला ताई खडसे आपण.
आज या ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था आणि जनहित लोककला सेवा संस्था या यांच्या संयुक्त विद्यमाने आपण धापेवाडा येथे झेंडेवाले बाबा मंदिर इथे आपण लोककलावंताचा मेळावा आयोजित केला आहे. या माध्यमातून आम्ही लोककलावंतांना जागृत करण्याचा प्रयत्न करतो.
कुठेतरी सादरीकरण करून त्यांचं कुठेतरी मानानं त्यांना कुठेतरी जागा मिळावी यासाठी मी महिलांसाठी नेहमी धडपड करत असते. माझ्या महिलांना चूल आणि मूल सांभाळण्यातच आयुष्य चाललेलं आहे. त्यांच्या कलेची कोणीच कदर केलेली नाही. पण असं वाटते की नाही, महिलांनी काय केलं आहे, महिलांसाठी सुद्धा काहीतरी करावं, महिलांनी सुद्धा बाहेर निघावं. कारण महिला हे घर सांभाळून सगळे घरचे कामं करून आणि मुलाबाळांचं सगळं नवऱ्यांचं करून सुद्धा महिला बाहेर निघालेल्या आहेत. आज महिला कुठून कुठपर्यंत पोहोचल्या आहे. या कलाक्षेत्रात सुद्धा महिला गोंधळ, भारूड, शाहिरकी आणि विविध प्रकारच्या कला सादरीकरण करतात, पण त्यांना कुठेच मानाचं स्थान मिळत नाही. म्हणून असे मेळावे घेऊन आम्ही या मेळाव्याद्वारे त्यांना एक व्यासपीठ देऊन आम्ही त्यांचं मानाचं स्थान उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करीत असतो.
बिलकुल, आज अ, महिला सुद्धा या अ, क्षेत्रामध्ये अ, प्रावीण्यपूर्ण असं काम करतात आणि येणारा काळ महिलाचाच असेल असंही आपल्याला वाटते. अ, सर, अ, या ठिकाणी आपण बरेच क- काही कलाकार या ठिकाणी उपस्थित. आप सर, अ, आपलं नाव काय?
माझं नाव सुधाकर मोयेकर.
आपण अ, कुठल्या क्षेत्रामध्ये?
मी डहाका गीतावर. मी बचपनापासून कमीत कमी मी पाच सहा वर्षाचा होतो साहेब, तेव्हापासून मी डहाका गीताचा कार्यक्रम करीत असतो. हे लोककला निर्जीव पडलेली होती, हे सजीव करण्यासाठी, हे म्हणजे जिवंत राहो याच्याकरता ठिकठिकाणी तालुक्यामध्ये जिल्हास्तरावर आमचे मेळावे चालू असतात. त्या मेळाव्याच्या माध्यमातून हे मेलेली जिवंत क कला जनहित लोककला या संस्थेतर्फे जिवंत ठेवण्यासाठी कार्यातून ग्रामीण विभागातून कलाकार येऊन आपले कार्य म्हणजे आपले मंडळ घेऊन लोककला सादर करतात.
बिलकुल, आपल्या कलेला वाव हवा. अ, या ठिकाणी अ, मला मागच्या एका कार्यक्रमात सुद्धा आले होते. आपलं एक एक म्हणणं असावं, आपलं आपलं नाव माईक.
माझं नाव तानबा हिरामनजी शिंगारे,
आपण कुठल्या?
काटोल नागपूर. मी महाराष्ट्र शाहीर परिषद नागपूर जिल्ह्याचा आमचे मित्र बाबारावजी दुपारे यांनी जे जनहित कला सेवा संस्था धापेवाडा आणि ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था तिथं देखील मी एक सदस्य आहे. माझं जिवलग प्रेम आहे आणि बाबारावजी दुपारे हे जे आजपर्यंत जे झटून राहिले आहे हे कलाकारांसाठी झटून राहिले आहे. कलाकारांचा पगार वाढला पाहिजे, मानधन वाढलं पाहिजे. दिल्ली.
धन्यवाद साहेब. आपण अ, कलाकाराविषयी जे प्रेम आहे आणि इथल्या अधिकाऱ्याविषयी जे प्रेम कायम आहे, हे काम करतातच. भविष्यामध्ये आपण या कलाकारासाठी काय करावं करणार याविषयी काय सांगाल?
माझ्या शैक्षणिक जीवनापासून कॉलेजपर्यंत क्लबमध्ये गीत करायचं आणि त्याच्यातून मला या गीत गायनाची मोठी आवड. त्यात कलाकार नसेल कुठेतरी मीडिया म्हणून काम करतो, बऱ्याच सरांना माहिती आहे. परंतु कलेच्या माध्यमातूनच स्वातंत्र्य मिळण्याकरिता विविध काम करायला लागल्या आणि इंग्रजाला दीडशे वर्ष आपल्या देशात होते त्यांना करायला लागलो.
बिलकुल साहेब, माझं म्हणणं हे आहे का तुम्ही कलाकारासाठी पुढे काय करणार एवढंच विचारायचं.
कलाकारासाठी माझी धडाडी एवढीच राहील की ही कला घरोघरी गेली पाहिजे, कलाकाराला प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे. आमदार खासदार फंडातून तालुका स्तरावर कला दालन निर्माण झालं पाहिजे. नाट्य, नृत्य, शाहिरी, गीते, संगीत, भागडा, लोककवाली हे सर्व व्हायला पाहिजे. हे दबता कामा नये आणि कलाकारांचा मानधन जास्तीत जास्त वाढायला पाहिजे.
बिलकुल बिलकुल हे शासन करेल. बिलकुल अ, साहेबांचं म्हणणं असं आहे की शासनाने हे केलं पाहिजे. आपण काय करतो आणि काय करायचं या कलाकारासाठी एवढंच विचार होतं. बाकी ठीक आहे, आपले धन्यवाद. अ, आपण महिला परि पैकी काही सांगू शकता? आपण नाव या कलाकारा
नाही.
म्हणजे एक महिला कलाकार
फुलाचे झाडं ठेवा, काही नाही.
तेव्हा बघा, आज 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 आपण या पंढरीमध्येच, विठुराजा पंढरीमध्येच एक धापेवाडा म्हणजे एक प्रकारचं तीर्थक्षेत्र आणि या ठिकाणी एक सुंदर असं मेळाव्याचं आयोजन, या लोककलावंताचा भव्य मेळावा, जसं ज्ञानगंगा सांस्कृतिक कला मंच आणि जनहित लोकसेवा संस्थेच्या वतीने या ठिकाणी या कलाकाराला खरंच न्याय मिळाला पाहिजे अशाच बातम्या घेऊन येतो आहे आपण B S four news चॅनलवर. तेव्हा मी इथेच थांबतो. संजय खांडेकर, माझ्यासह कॅमेरामन विनोद मोटघरे. धन्यवाद.